तुझे संगती तुझे संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. विठ्ठल विठ्ठल तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे कोर, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता आम्ही नवजोत वडिता, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. विठाला विठाला. महायोग पीठे तटे भीमरथ्यावरं पुंडरीकाय दातु मुनिंदे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांड.
पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे
.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताच्या, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. करारविंदे पदारविंदं मुखारविंदे विनवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुंदं मनसा स्मरामि. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. जो पिता महाचा पिता लक्ष्मीचा भरता, ऐसे म्हणे मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या तीन सिरे सहा.
तीन
टाळ्या वाजवा रे बाबा. हे तीन सिरे सहा हात, तया माझे दंडवत.
तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत. तुझिये संगती तुझिये संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील काला या प्रकरणातील गोपाळांचा आणि भगवंताचा गोड संवाद वर्णन करणारा अभंग आहे. विठाला विठाला. भगवंताची भगवंताशी संवाद करताना तुकोबाराय गोपाळांची भूमिका घेतायत आणि भगवंताला करुणापर या ठिकाणी शब्द उच्चारतायत. देवा तुझी संगती झाली आमची निश्चिंती. गोपाळ म्हणताय देवा तुझ्या संगतीमध्ये आमची निश्चिंती झाली. भगवंत म्हणतायत गोपाळांना अशी काय निश्चिंती झाली? तेव्हा गोपाळा म्हणतात देवा खरं सांगावं का, कधीच न पाहिलेलं आम्हाला मिळालं नाही, देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. कधीच आम्ही जे पाहिलं नव्हतं देवा ते तुझ्या संगतीमध्ये निश्चिंती प्राप्त झाली आणि आम्हाला ते न पाहिलेलं मिळालं.
मिळालं.
भगवंत गोपाळाला म्हणतात गोपाळांना मग घरी नव्हतं कसं काही? गोपाळ म्हणतात देवा घरी कशाचं काय, काय होतं घरी? मग घरी ताकाचे सरोवर, येथे मात्र देवा तुझ्या संगतीमध्ये नवनीताचे पूर. घरी ताकाचं सरोवर आहे म्हटलं, इथे नवनीताचं पूर आहे. गोपाळांनो आता तुम्ही घरी जाणार का नाही? देवा आता काही करा गड्या, पण आम्हाला काय आता घरी जावं लावू, आणि जरी तुम्ही लावण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आता घरी जाणार नाही.
नका.
तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, हाकलून जरी लावला देवा तरी आता तुझ्या संगतीमधून आम्ही जाणार नाही. विठाला विठाला
न जाऊ दवडिता.
विठाला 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 सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा तीर्थक्षेत्र भिंगार अहिल्यानगर या पवित्र तीर्थक्षेत्री भगवान दत्तात्रेयाचा जन्मोत्सव सोहळा तथा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष सोळावे. या सोळाव्या वर्षातील आज काल काल्याची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होत असताना या उत्सवाचं जर खऱ्या अर्थानं आशीर्वाद असणारं छत्र जे आहे आदरणीय परमपूज्य श्री दत्त भक्त मातामाई यांच्या पवित्र आशीर्वादाने या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन, तसेच सर्व मातामाईचा असणारा परिवार आल्याबरोबर या ठिकाणी लिहून दिलं सरांनी. मातामाई दत्त प्रभू प्रसन्न झाल्याने व दत्त कृपेने श्री कैलासवासी गंगाधर मोहिते यांनी सन एकोणीसशे अडुसष्ट साली दत्त प्रभूची या ठिकाणी स्थापना केली. तेव्हापासून दत्त जयंती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गेले सोळा वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. कैलासवासी श्रीमती समिंद्राबाई गंगाधर मोहिते, कैलासवासी सौ वत्सलाबाई कैलासराव मोहिते, कैलासवासी श्री शिवाजीराव गंगाधर मोहिते यांच्या जाण्यानं फार मोठी पोकळी या ठिकाणी या कार्यक्रमाला निर्माण झाली. या सर्वांच्या दुःखद जाण्याने त्यांचं फार मोठे योगदान या कार्यक्रमामध्ये होतं. श्री प्रमोद महाराज मोहिते व श्री आदेश महाराज मोहिते यांच्या सहकार्यातून दत्तभक्त सो दत्तभक्ती सोहळा संपन्न होतो आहे. या कामी मोहिते परिवारातील सर्व बंधू, मित्र परिवार, सर्व भावजया, सुना, मुली, नाती, नातवंड, मुले यांचे फार मोठे योगदान आहे. त्या सर्वांच्या योगदानाने फुललेला हा भक्तीचा मळा. विठाला विठाला. त्या निमित्तानं आपल्याला या कार्यक्रमासाठी विशेष लाभलेली या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील नामवंत दिग्गज परमार्थिक स्नेही मंडळी गायनाचार्य हरिभक्तीपरायण तांदळे महाराज, एक वर्षानेच भेट झाली व गोड असा आवाज आहे, गोड चाल महाराजांनी आता या ठिकाणी गायली. परमार्थावरती असणारं त्यांचं प्रेम नक्कीच त्यांच्याकडे पाहिल्याबरोबर लक्षात येतं. विशेषत्वाने महाराष्ट्र महाराष्ट्रातील परमार्थातील एक गरुडापेक्षाही उंचीच असणार वैभव गुरुवर्य हरिभक्तीपरायण अनिलजी महाराज गरुड महाराजांचा आवाज महाराष्ट्राने त्या आवाजाची दखल घ्यावी असा गोड आवाज आणि उंच आवाज, गोड गायन, गोड स्वभाव महाराजही या ठिकाणी विशेषत्वाने उपस्थित आहेत.
गायक अनेक असतील गड्या, पण भाव आंतरिक भावातून गाणारे मात्र थोडेच आहेत. त्यामध्ये आमच्या अनिल महाराज आहेत. टाळ्या वाजवा महाराजांना. आणि म्हणून महाराजांच्या चरणी या ठिकाणी विनम्र वंदन आहे. उत्कृष्ट कीर्तनकार आहेत. परमार्थातील आम्हा सगळ्या तरुणांनी त्यांच्या चरणावर या ठिकाणी पुन्हा पुन्हा नतमस्तक व्हावं असं असणार महान वैभव अनिल महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण ऋषिकेशजी महाराज कराळे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. गोड गायन आहे. हरिभक्तीपरायण विशालजी महाराज कर्डिले महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. असो, अ ज्यांची या ठिकाणी ही संस्था आपल्याला सात दिवस या ठिकाणी लाभलेली आहे ते आदरणीय नवनाथ वारकरी शिक्षण संस्था निमगाव वाघा वाघा संस्थापक अध्यक्ष आदरणीय विठ्ठलजी महाराज फलके महाराज या ठिकाणी त्यांची संस्था या ठिकाणी उपस्थित आहे. हरिभक्तीपरायण प्रमोदजी महाराज मोहिते सूत्रसंचालक आहेत कैलास मोहिते सर, त्याचबरोबर हार्मोनियमवर अरुण भुकेले, माणिक कवडे मस्के सर, विनेकरी नामदेव महाराज साबळे आहेत आणि सर्व मोहिते परिवार, सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. असो, ज्यांच्या मृदंग साथीनं हा ब्रह्मरस आपण या ठिकाणी सेवन करणार आहोत ते आदरणीय हरिभक्तीपरायण साहिलजी महाराज. महाराजांसाठी एकदा टाळ्या वाजवा. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष असं गोड मृदंग महाराज या ठिकाणी वाजवण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांच्याही चरणी विनम्र असं वंदन आहे. आणि तुम्हा सर्वांचं दर्शन मला ज्यांच्यामुळे या ठिकाणी होत आहे ते आदरणीय हरिभक्तीपरायण बंधुवत माझ्यावरती ज्यांचं प्रेम आहे आणि एक खूप परमार्थिक स्नेहाचं नातं आहे, आदरणीय हरिभक्तीपरायण उत्कृष्ट पखवाज वादक आणि पारमार्थिक क्षेत्रामधील तरुणाईतलं असणार सोन्यासारखं वैभव नवे नवे आम्ही ज्यांच्याकडे परमार्थातलं सोनं म्हणून पाहतो ते आदरणीय हरिभक्तीपरायण रोहितजी महाराज अकोलकर त्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं दर्शन आहे. महाराजही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणी विनम्र असं वंदन करत असताना मिळालेल्या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य नरेंद्रजी महाराज सोळंके, क्षमा असेल बरं, हरिभक्तीपरायण नरेंद्रजी महाराज सोळंके तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही चरणी विनम्र असं वंदन आहे. सर्वांच्या चरणी विनम्र असं वंदन करत असताना ज्यांच्यामुळे मी आपल्या समोर या ठिकाणी या गादीवरती उभा आहे ते आदरणीय वंदनीय पूजनीय श्री गुरु महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तीपरायण भागवताचार्य अभंग सारस्वत आदिनाथजी महाराज दानवे गुरुजी, ज्ञानाई तुकाई गुरुकुल आष्टी, ज्या गुरुकुलामध्ये आम्ही अध्ययन करतो अशा आमच्या गुरुजींच्या चरणी श्री साष्टांग वंदन करतो. मिळालेल्या वेळेमध्ये आपण हा काला या ठिकाणी काल्याची सेवा संपन्न करणार आहोत. हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला भक्ती शक्ती वारकरी युट्यूब चॅनलवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. अं, चिरंजीव शुभम आणि गणेश तेही या ठिकाणी शूटिंगसाठी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणी विनम्र वंदन आहे. ज्या ज्यावेळी भजन होईल त्या त्यावेळी हाताने टाळी वाजवा आणि मुखाने नामस्मरण करा. हाच वेळ आपल्या जीवनातला सार्थकी असेल. विठाल विठाल. सज्जन हो, आज काला आहे आणि महत्वाची सेवा या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या प्रेमातून माझ्या वाट्याला भगवंताच्या कृपेनं आलेली आहे. असो, काला म्हटलं की तीन प्रकारचा काला आमच्या संप्रदायाने सांगितला. आता तसं महाराजांपुढे काला सांगत असताना कदाचित कालवा सुद्धा होऊ शकतो बरं बोलताना. असो, तीन प्रकारचा काला संप्रदायाने संतांनी आपल्या समोर ठेवला. एक जो आहे तो दही आणि लाहीचा काला, दुसरा जो काला आहे जीव आणि शिवाचा काला, आणि तिसरा जो काला आहे तो काला हरी आणि नामाचा.
हरिनामाचा खिचडी काला.
वा वा. हरी नामाचा खिचडी काला आ सारंग राग माझ्या आवडीचा आहे बरं. तिसरा जो काला आहे तो हरी आणि नामाचा काला. तीन प्रकारचा काला जीवनामध्ये आला तरच इथे कोणी विचारत नाही का आला. आणि जर तीन प्रकारचा काला जीवनात नाही आला तर इथे अनेक जण विचारतात किंवा हा प्रश्न निर्माण होतो, इथे का आला. पृथ्वी तलाव विठाला विठाला.